ही जी क्लिप आहे ही मी शूट शूट न करता ज्या अर्चना पाटील म्हणून आहेत ॲक्टर, त्या आमच्या गावातल्या असल्यामुळे त्यांनीच ही शूट केलेले आहे.
मिनल, तू युट्यूबला चमकणार आहे.
कारण सकाळच्या टायमाला मला काही यायला जमलं नाही, कारण काव्याची होती एक्झाम, त्यामुळे मी नव्हते आले.
अयो, चमकलेली आहे. अशा तऱ्हेने आमच्या दीपकच्या चुनेचे तांदूळ आजच निवडतायत.
कारण चुन्यांच्या दिवशीच सकाळी आमच्याकडे गावातल्या सगळ्या अशा प्रकारे बायका येतात आणि गाव म्हणजे ज्या वधूवराचं कोणाचं लग्न असेल त्यांच्या घरामध्ये असे तांदूळ निवडले जातात.
हे बघ कशा हसताय गोड गोड. स्माइल प्लीज.
मग त्या जे येणारे असतात त्यांना सर्वांना जेवणसुद्धा गाव म्हणजे असते.
स्मिताताई,
त्याप्रमाणे तुम्हाला इथे पाहायला मिळतं किती जणी बायका बसलेल्या आहेत पाय पहा गावातल्या गावामध्ये अशीच रीतिभात खूप छान असतात. तर हा व्हिडिओ नक्की पहा.
स्मिताच्या सासूबाई, ओ सासूबाई, व्हिडिओ करायला तुम्हीच सांगितलं आणि तुम्हीच मान खालून गेला, कसं काय व्हायचं? असं नाही बघायचं सगळ्यांनी, लाजू नका. इकडं इकडं चष्मा लावलाय तर काय? काकू हाय कर, हाय.
नमस्कार, काव्य ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दीपकची चून. तर सकाळी काही यायला मिळालं नाही, जर का काही क्लिप मिळाल्या तर नक्की तुमच्यापर्यंत नक्की पोच करणार. पण आत्ता इथे चून भिजवलं जात आहे ते बघूया, म्हणजे वड्यांचं पीठ जे आगरी पद्धतीमध्ये चून म्हणतात आम्हाला. तर आता इथे संध्या रात्रीच पीठ भिजवण्याचं काम चालू आहे, ते तुम्ही नक्की तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते कशा पद्धतीने भिजवलं जातंय ते. इथं पहा वड्यांचं पीठ आहे, ते घेऊन सुपामध्ये टाकत आहेत हे काका. आणि आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे. ते बघा, पाणी होतं ना अगोदर काका गरम, कसला गुळाचं पाणी आहे, हा अगोदर गुळाचं पाणी.
गुळाचा पाणी आहे, गुळाच्या पाण्यामध्ये टाकलं गुळाचा
आणि हा कसला आहे मग?
तो तो बस जसा लागेल तसा आपला साधा पाणी.
गुळाचंच पाणी. हा हा, साधा पाणी आणि गुळाचं पाणी.
शेळा बिळा हल्ला नाही ना? ए शेरा नाही त्यांचा, तो हे नाही बघ.
सगळं पाणी टाकू नको पीठ.
कोण तिला शेवटच्या लागेल.
हा, आता आता शेवट.
हे पहा इथे मशीनीच्या साहाय्याने पीठ मिक्स केला जाते.
हा, वरती हलते.
जाऊ थांब, जाऊ थांब.
मशीन
मशीन आहे बघ. आहे बघ, टोपापेक्षा टाकीत लय भारी. हा, टाकीन मिळते बरोबर.
कोणाच्या वरती आणते
हातात लागायला नाही लागत. हा? मग वर त्रास नाही आपल्याला. कुठे जाऊ?
तिकडे काय, तिकडे काय काका मला माहिती द्या हो, किती किती तुम्ही घेतले, सगळं साहित्य किती किती घेतलाय?
काय हा ना
थांबा मला हे पहिले बंद झाल्यावर मी तुम्हाला
मला सांगितलं की दीपकाची यादी आहे, वड्यांची यादी देऊन
सामनाची नको तुम्ही मा चालेल ना, पण पीठ कसा भिजवला, काय कसा भिजवला सांगा मला.
होय, मग ते त्याचे सगळं आहे ते. हा, गुळाचा पाणी केला.
मग चला, हे घेतला आता याच्यात, मग तिकडे चला
सगळं आलं पाहिजे हो, सगळं आलं पाहिजे.
सगळे.
हा ते लाईटी कशी आली बघ, ओली आहे तुझी.
इथं आहे ढकू, इकडे उडदाचं पापड. आज आहे चून, चुनांसाठी स्पेशल ढकू. उद्या काय आई हळदीला ढकू, संध्याकाळी मटण.
ढकूच सकाळी मटण. आई बंद करू का? हा का?
ए माशा दाखव माशा.
बरोबर जाईल आज, आज जाईल आज.
खाल्ला. हा बघा ढकू आमच्या आगरी स्पेशल.
आज जाईल मोठा गे.
ए करवली आहेस, पैसे दे, पैसे दे.
मला द्यायचे उलट सर्वांनी ना आई.
असं काही नाही, भावाचं असं काही नाही, भाऊजाईचा पण असतं हक्क, असं काही नाही काय.
द्यायचे असतात ना नंदेला सांग. आता बोल, आता बोल आई.
हे आमच्या कुल कुलदैवत आहेत गावण परिवाराचे. बापा डोकं का बेटा, जे जे करा जे ए इथं या उदबत्ती, इथं इथं डोकं टेक, इथं डोकं टेक, बापाला डोकं करा.
आता सरळ आता अशी आणि चप्पल बांधायचीस.
संरक्षण. इथं वड्यांचं पीठ आलेलं आहे. इथं दृष्ट काढून म्हणजे जेवण घालून माझा वड्याचं पीठ येण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. उद्या सकाळी इथं वडे मस्तपैकी होणार आहेत.
काय बस बस बस, जास्त नको लाईट लावू. घोंगडी बाय घोंगडी. त्या ब्लँकेट.
हा पीठ येण्यासाठी बघा, गरमी येण्यासाठी त्याच्यावरती टाकत आहेत कापड काका हे.
हो, मग सात वाजता आपण आहे.
जेव्हा चल, जेव्हा चल, आता जेव्हा जाय इथं ढकू.
आ, तिथं जरी लोक झाले तरी बाय म्हणतात काम उरकलं येणार आहे इथं. तो पण आपण आपले माणसं आहे आपण बसायचा.
बघा, घरी बनवलं नाही का आज लग्न नाही तर का ढकू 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 म्हणजे चव.
बघ मग आपण हा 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 मग मग सातच्या आत बसायला पाहिजे आपण. हं.
तर अशा दिव प्रकारे आमच्या आगऱ्यांमध्ये चुन्यांच्या दिवशी चून भिजून सकाळचे वडे बनवायचे आहेत हळदीचे, त्यामुळे पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि हा जेवण ठेवलेला आहे. आता संध्याकाळची पण माणसं जेवतात, चुन्यांच्या दिवशी सकाळीसुद्धा गावातली माणसं जेवतात.
तीन समोरच्या तीन टाक्या आहेत त्या भिंतीला लागलेल्या.
आणि ह्या दिवशी होते महा आपली शिवजयंती असल्यामुळे आज इथे जेवायला माणसं कमी दिसत आहेत, नाहीतर इतर वेळेला अख्खा गाव चुन्यांच्या दिवशीसुद्धा जेवायला असतो.
दिसलं नाही समोरच्या तीन टाक्या.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? पण पुढचे येणारे व्हिडिओसुद्धा नक्की पहा. हळदीमधली मजा मस्ती खूपच धमाल आणि लग्न, अजून बरंच गोंधळ, पूजा सगळंच आहे. आताचा हा छोटासाच व्हिडिओ बनलेला आहे, बाकी क्लिप मिळाल्या नाहीत कारण की काव्याची होती परीक्षा, त्यामुळे मला यायला मिळालं नाही सकाळचं.
आणि ते बोलते बाऊ.
जितकं मिळाले तितकं तुम्हाला तुमच्यापर्यंत आगरी पद्धतीतील चून पोच करत आहे.
बस ना बस नाही ते.
तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला, अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.
हॅलो, हॅलो, हा थांब एकदा.